या सेक्शन मध्ये एवढं स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. समजून गेले असाल तुम्ही की हे कलेक्शन कुठलं असणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता, म्हणजे की लो प्राइस मध्ये जर तुम्हाला हे कलेक्शन हवं असेल तर नक्की आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. तर मंडळी, तुम्ही हे कलेक्शन बघत आहात माझ्या हातातलं पहिलंच मल्टी कलरचं आहे, सुंदर आणि छान. आता उन्हाळ्यासाठी मुलींना फेस कव्हर करण्यासाठी लागत असतं, तर तुम्ही कॉटन, स्पेशल कॉटनचं सगळे दुपट्टे इथून परचेस करून घेऊन जाऊ शकता. प्रॉपर लेंथ असणार आहे, प्रॉपर तुम्हाला कट मिळणार आहे दुपट्ट्याचा. एवढंच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचंय. याच्यामध्ये आहेत बघा, म्हणजे दहा बारा पीसचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बल्क घ्यावं लागतं. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बरेच लोक कमेंट करतात आम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, आमचा व्यवसाय स्टार्ट होईल का? बिलकुल तुमचा व्यवसाय स्टार्ट होईल, पण तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे पंचवीस ते तीस हजार. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, तर दोन शेड मध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. खूप सुंदर आहे, छानपैकी सुंदर आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला हे दुपट्ट्याचं हेच नाही तर सगळे कलेक्शन तुम्हाला इथे मिळतात. जरी मी तुम्हाला दुपट्टा दाखवते ना, तर अजमेरा फॅशन तुम्हाला जसं मी तुम्हाला सांगते, साडी आहे, सूट आहे, लेहंगा आहे, किड्सवेअर आहे, मेन्सवेअर आहे, हे सगळे कलेक्शन ठेवत असतं. जसं तुम्ही हे बघू शकता, अगदी छान आहे, वेगळं काहीतरी कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. बरेच लोक व्यवसायात गुंतण्याचा प्रयत्न करतात, बऱ्याच लोकांना शंका येते, व्यवसाय स्टार्ट केला पण व्यवसाय चालेल का, महिने दोन महिने थांबलेला असतो. पण तसं मनात न शंका घेता एकदा तुम्ही रिस्क कुठल्याही गोष्टीत आपल्याला घ्यावा लागतं, कारण हे जे बिझनेस असतं ना त्याच्यात आपण थोडंसं इन्व्हेस्टमेंट केलं, थोडे दिवस चालतं, थोडे दिवस थांबतो आणि त्याच्यात तुम्हाला डोकं चालवायचं आहे. म्हणजे कसं की आपला व्यवसाय कमी वेळात मोठा कसा होईल आणि कस्टमरासोबत आपण डील कसं करू शकतो, कस्टमरासोबत आपण बोलू कसं शकतो, याच्यावर सुद्धा डिपेंड असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, बांधणीमध्ये आहे, छानपैकी ग्रीन आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. जे पण तुम्हाला कलेक्शन आवडत असेल म्हणजे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. याचे आपण कलर्स बघूया. हे बघू शकता, या पद्धतीने तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये सगळे कलर आहे, लाल, पिवळा, हिरवा, काळा, गोल्डन. तुम्हाला जसं कलर कॉम्बिनेशन हवंय तसं तुम्हाला इथे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. जर तुम्हाला स्पेसिफिक जर एकाच कलरची डिमांड असेल तुम्ही एक कलर सुद्धा घेऊ शकता. जसं हेवी इथे नवरीसाठी जर आपल्याला असं म्हणतो ना, चुनरी पण म्हणतो किंवा ओढणी पण म्हटली जाते, तर तुम्ही स्पेसिफिक लाल कलर मधून सुद्धा हे सगळे कलेक्शन इथून परचेस करू शकता. आणि व्यवसाय म्हटला की व्यवसायामध्ये सगळे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं व्हाईट आहे पण याच्यात जे कलर कॉम्बिनेशन सगळे वेगवेगळे दिलेले आहे, कारण कुठलाही कस्टमर कुठलाही कलर मागितला तर तुमच्याकडे पाहिजे. आता जसं तुम्ही बघू शकता अजमेरा फॅशन, सन्मान भरी सुंदरता, म्हणजे सन्मानाने जर जगायचं असेल आणि सुंदरतेने राहायचं असेल तर हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी बेस्ट आहे. बरेच लोक विचार करता अजमेरा फॅशन आहे सुरतमध्ये, पण आम्हाला सुरतमध्ये आल्यानंतर अजमेरा फॅशन मिळत नाही, तर तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची सुद्धा इथे सुविधा दिलेली आहे. बघा ह्याच्यात पण छानपैकी आणि सुंदर कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे सगळे दुपट्टे इथे मिळणार आहे. बऱ्याच महिला घरी बसलेल्या आहेत, शेताचं काम झालं किंवा घराचे काम झाले की ते फ्री बसतात, तर फ्री ना बसता व्यवसायात तुम्ही गुंता, कारण जे आपण म्हणतो ना की रिकामं मन सैतानाचं घर असतं, म्हणून तुम्ही व्यवसायात आपले पैसे गुंतवा आणि कमी वेळात मोठा एक बिझनेसमॅन नक्की व्हा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल दुपट्ट्याचा, जे कॉटनचे मी तुम्हाला सगळे कलेक्शन दाखवले ते आवडले असेल, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.